राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिनानिमित्त राजीव गांधी अकॅडमी ऑफ ई लर्निंगस्कूलमधील ६०० विद्यार्थ्यांना हेल्मेट वाटप कार्यक्रम संपन्न झाला. परिवहन विभाग महाराष्ट्र यांच्या वतीने संपूर्ण राज्यात राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना १५ जानेवारी २०२४ ते १४ फेब्रुवारी २०२४ या दरम्यान संपन्न होत आहे. जे शालेय विद्यार्थी आई वडिलांबरोबर दुचाकीवर बसून अशा ८ वर्षांखालील ६०० विद्यार्थ्यांना आज वाटप करण्यात आलं. हे हेल्मेट मुलांसाठी खास हिरो मोटोकॉर्प कंपनी यांच्या वतीनं तयार करण्यात आलंय. हे हेल्मेट ISI मार्कचे हेल्मेट असून ते वॉटरप्रूफ, एअर सेफ्टी अशी या हेल्मेटची वैशिष्ट्ये आहेत. या ६०० विद्यार्थ्यांचं पालक व विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हेल्मेटचे उपयोग, फायदे व मोटार वाहन कायद्यामधील तरतुदी याचं मार्गदर्शन रस्ता सुरक्षा अभ्यासक व निवृत्त अधिकारी अनिल पंतोजी यांनी विस्तृत माहिती देऊन सांगितलं. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. शाळेच्या वतीनं प्रास्ताविक प्रिन्सिपल जामवंत मसलकर यांनी केलं. सदर हेल्मेट वाटप कार्यक्रम बाबतचे प्रयोजन राजू घोटाळे यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य जितेंद्र पाटील होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय आबा बागुल, माजी उपमहापौर पुणे, रणबीर तलवार, कार्यकारी संचालक इंडियन हेड इंजुरी फाउंडेशन नवी दिल्ली, गीता ठाकूर, समन्वयक इंडियन हेड इंजुरी फाउंडेशन नवी दिल्ली, दिलीप कुमार पांडा, अध्यक्ष सेफ इंडिया ओरिसा. तसेच कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत संजीव भोर, प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे, अनिल वळीव, रस्ता सुरक्षा विभाग परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे, युवा नेते अमोल अमित बागुल, तसेच शाळेच्या प्रिन्सिपल रुपाली कदम व व्हाईस प्रिन्सिपल अश्विनी ताठे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला विलास आपटे, निलेश गांगुर्डे, सूरज देवकर, ओमकार जाधव, गणेश बाजारे, पंढरीनाथ बुरघाटे, अनुज शिंदे, रुपाली बोरकर, संतोष बोरकर, निलेश रेणुसे, मनोज कोंडेकर, अमेय आपटे, भरत गायकवाड, motor driving school owner association Maharashtra राज्याचे संचालक उपस्थित होते. मोटर वाहन निरीक्षक रेहमा मुल्ला यांनी रस्ता सुरक्षा विषयक प्रतिज्ञा पालक व विद्यार्थ्यांना दिले. सूत्रसंचालन शाहिद जमादार यांनी केलं तर आभार प्रदर्शन दिलीप दुर्गुडे.
बहुत ही बढ़िया इवेंट हीरो मोटर्स है, राजीव गांधी ई लर्निंग स्कूल की तरफ से आज आयोजित किया है. मोटर ड्राइविंग स्कूल्स पूना के है, हीरो मोटोकॉर्प है और हेलमेट का फाउंडेशन जो राजकोट से आया है, उन्होंने एक बढ़िया उपक्रम यहाँ शुरू किया है. बच्चों से हम अगर शुरुआत करते हैं हेलमेट पहनने की, तो भविष्य में यही जो बच्चे हैं वो हेलमेट का वापर टू व्हीलर पे करेंगे. तो ये हमारे ब्रांड एम्बेसडर्स हो गए, ये हमारे गुरु हो गए हैं. तो हमें यही लगता है कि हेलमेट का प्रचार और प्रसार सभी लोगों में होना चाहिए. इसके लिए ये बड़ी पहल यहाँ आज शुरू हो गई है और ये भी रोड सेफ्टी मंथ में जो यह अभी शुरू हो गया है उसमें हुई है. तो इसके लिए मैं RTO Poona, हमारे सब मोटर ड्राइविंग स्कूल्स है, ई लर्निंग फाउंडेशन जो है स्कूल है म्युनिसिपल कॉरपोरेशन का, ये जो म्युनिसिपल कॉरपोरेशन का स्कूल है ये बढ़िया स्कूल है और यहाँ जो हम एज अ रोल मॉडल आगे आ रहे हैं उसकी वजह से पूना में हेलमेट का अवेयरनेस बहुत ही अच्छी तरह से हो जाएगा. हम यही विनती करते हैं और यही आग्रह करते हैं लोगों से कि आप हेलमेट पहनिए.
हेलमेट ऐसा है कि हमने देखा है कि माँ बाप तो फिर भी पहन लेते हैं कभी कभी, मगर बच्चे बिल्कुल नहीं पहनते हैं. तो हमें बहुत ज़रूरी है कि बच्चों की जान बचाएं, क्योंकि वो फ्यूचर है हमारे देश के. हम लोग अभी सनसेट में आ गए, ये सनराइज़ है सब ये. तो इन बच्चों के लिए हमने ये स्पेशली प्रोग्राम रखा है. और मेन चीज़ ये है कि ये सब की डोनेशन जो है ये हीरो मोटर कॉर्प ने की है, तो नाम उनका होना चाहिए, हम तो सिर्फ आगे करने वाले.
च्या दिवशी आपण आज हिरो मोटरतर्फे पाटील साहेबांनी हेल्मेटचं आज वाटप केलं आहे. अनेक लोक मान्यवर आलेत की आपली सेफ्टी महत्त्वाची, तशी आपल्या कुटुंबाची सेफ्टी महत्त्वाची आहे की आज पॅरेंट्स स्वतः हेल्मेट घातले पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी आपण घालायला शिकवलं पाहिजे पाल्याला. तर त्यासाठी आज हेल्मेटचं वाटप झाले. मला वाटतं आता पुण्यात हेल्मेट प्रत्येकाच्या डोक्यावर दिसेल याची आज आपण खात्री करूया आणि आपल्याला स्वतःला विश्वास वाटून घेऊया की हेल्मेट काळाची गरज आहे. हेल्मेट घाला आणि आपला आणि आपल्या कुटुंबाचा जीव वाचवा.
हिरो कंपनीच्या CSR फंडातून सामाजिक बांधिलकी म्हणून महाराष्ट्रासाठी आपण 5000 हेल्मेट मोफत देण्याचा कार्यक्रम केला. ह्या हेल्मेटचं वैशिष्ट्य आहे की मार्केटमध्ये छोट्या मुलांचे हेल्मेट जे मुलं आईवडिलांच्या मागे बसून येतात त्यांच्यासाठी नाही आहेत, त्यामुळे हे स्पेशली डिझाईन केलं हिरो कंपनीने आणि ते आपण हे करत आहे. आणि अशा प्रकारे 13 राज्यामध्ये 15 कोटी रुपये खर्च करून हे हेल्मेट आपण डिस्ट्रीब्यूट करत आहे. पुणे शहरामधल्या 25 शाळांमध्ये आपण हे करत आहोत. त्याचबरोबर मुलांना रस्ता सुरक्षाचं ज्ञान व्हावं म्हणून एक ट्रॅफिक क्विज प्रश्नपत्रिका आपण केलेली आहे. ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे, एसे कॉम्पिटिशन आहे, हेल्मेटचं महत्त्व, give way to ambulance first असे विषय त्यांना आपण दिलेले आहेत. तर त्या माध्यमातून आता राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी, पहिल्यांदा रस्ता सुरक्षा सप्ताह होता, नंतर पंधरवडा झाला आणि आता महिना झाला. पण आम्ही रोड सेफ्टीसाठी आम्ही वर्षभर 24/7 काम करत आहोत. इंडियन हेड इंजुरी फाउंडेशनच्या माध्यमातून जोधपूरचे महाराजा यांचे राजपुत्र गोल्फ खेळताना डोक्याला मार लागून मरण पावले, म्हणून त्यांनी इंडियन हेड इंजुरी फाउंडेशन काढलं आणि त्यांनी हे या फाउंडेशनच्या माध्यमातून हिरो कंपनीला रिक्वेस्ट करून हे 15 कोटीचे हेल्मेट राज्यामध्ये 13 राज्यांमध्ये 5-5 हजार हेल्मेट वाटण्यात येत आहेत. आणि ह्यामध्ये आम्ही motor driving school owners association जे महाराष्ट्र राज्य आहे, महाराष्ट्राची जबाबदारी त्यांनी आमच्याकडे दिली होती आणि त्याप्रमाणे आपण पुण्यातल्या 25 शाळांमध्ये साधारण हा उपक्रम 45,000 मुलांपर्यंत आणि पालकांपर्यंत जाईल अशा पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे. मुलांना ट्रॅफिक वाहतुकीच्या नियमांचं ज्ञान व्हावं म्हणून ट्रॅफिक क्विज आहे, एसे रायटिंग आहे आणि ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे. राजीव गांधी ई लर्निंग स्कूलमध्ये 600 मुलांना आम्ही दिलेलं आहे आणि अजून आम्ही 1000 हेल्मेट वेगळे स्वतंत्र 5000 सोडून द्यायचं आता कंपनीने.